बघा, आपण काय शिकतोय? प्राईम नंबर शिकलो, बरोबर? प्राईम नंबर किंवा मूळ संख्या कशाला म्हणतो आपण? तर अशा संख्या की ज्या फक्त आणि फक्त एक आणि स्वतःच्याच पाड्या येतात, बरोबर? म्हणजे आता हा जर नंबर बघितला, इंग्लिशमध्ये सर सांगायचं तर prime factor. What is prime number? The numbers only divide by one and itself is called prime number. Okay, मग यातले नंबर बघा. सपोज आपण टू घेतला, हा टू कुठल्या टेबलमध्ये येतो? वन आणि टूच्याच टेबलमध्ये येतो, बरोबर? सेवन कोणत्या टेबलमध्ये येतो? वन आणि सेवन.
One seven.
यापेक्षा वेगळ्या कुठल्या टेबलमध्ये येतो का नंबर?
नाही.
नाही. सपोज आपण फिफ्टी थ्री घेतला, हा फिफ्टी थ्री कुठल्या टेबलमध्ये येतो रे?
वन आणि फिफ्टी थ्री.
वन आणि कुठल्या टेबलमध्ये आहे का दुसऱ्या?
Fifty three. नाही.
नाही. ज्यावेळेस नंबर एक आणि स्वतःच्याच पाढ्यात येत असेल तर त्या संख्येला आपण काय म्हणतो? मूळ संख्या म्हणत असतो, बरोबर? The number is only divide by one and itself, that number is called prime number.
Prime number.
Okay, मग आता prime number one to hundred पर्यंत कुठले आहेत? तर हे समोर तुम्हाला दिले two, three, five, seven, eleven, thirteen, seventeen, nineteen, twenty three, twenty nine, thirty one, thirty seven, forty one, forty three, forty seven, fifty three, fifty nine, sixty one, sixty seven, seventy one, seventy three, seventy nine, eighty three, eighty nine आणि नाईन्टी सेवन. हे सगळे काय आहेत तुमचे? तर हे आहेत तुमचे प्राईम नंबर, किंवा ज्याला आपण काय म्हणत असतो की हे नंबर मूळ संख्या आहेत. काय आहेत? मूळ. अशा एक ते शंभर पर्यंत पंचवीस संख्या तुम्हाला दिल्या आहे. किती? पंचवीस. There are total twenty five prime numbers. Okay, मग आता आपल्याला काय शोधायचंय? तर आपल्याला शोधायचंय यावरून सिंपल आणि प्राईम फॅक्टर. काय शिकायचंय? सिंपल आणि प्राईम फॅक्टर. सिंपल फॅक्टर म्हणजे काय, प्राईम फॅक्टर म्हणजे काय? सिंपल फॅक्टर म्हणजे थोडक्यात असं लक्षात ठेवा, सपोज एखादी व्यक्ती आहे, आपण समजा स्वरूपला बोलू, स्वरूप इकडे आहे. असं समजा या स्वरूपचं आपल्या लग्न ठरलंय. काय ठरलंय? लग्न ठरलंय असं समजायचंय, ठरलेलं नाहीये, बरं. मग आता काय, लग्न ठरलेलं आपण काय करतो बरं? पत्रिका छापतो, निमंत्रण वाटतो का नाही? निमंत्रण सांगतो ना, आमच्या स्वरूपच्या लग्नाला यायचं बरं का. हं? मग आपण या ठिकाणी काय करतो, स्वरूपच्या आपले जेवढे नातेवाईक आहे सगळ्यांना निमंत्रण पाठवतो. पाठवतो का नाही? पण ते निमंत्रण डायरेक्ट पाठवतो का नाही? त्यासाठी काय करतो, आपले जेवढे नातेवाईक आहे, मित्र आहेत, मैत्रिणी आहेत, सगळ्यांना काय करतो, एकदा यादी करतो का नाही? बरोबर की नाही? तशीच सिंपल फॅक्टर म्हणजे काय, जसे या स्वरूपचे आपण नातेवाईक शोधणार, काका, मामा, मामी, मैत्रिणी, अजून कोणी असेल ते सगळे, त्यांना जसं निमंत्रण पाठवणार आहे तसं आपल्याला या काही नंबर दिला आहे, या नंबरचे सुद्धा काय करायचे आहे, सगळे रिलेटिव्ह नंबर, म्हणजे ज्या नंबरच्या टेबलमध्ये हा नंबर येतो तो शोधायचा. ओके, धन्यवाद मंडळ, आपला आभारी. खाली बसा. हा? मग आता कसं शोधायचं, तर त्यासाठी बघा हा नंबर दिलाय तुम्हाला ट्वेंटी एट. काय दिलाय? Twenty eight. तुम्हाला काय करायचं आहे, या ट्वेंटी एट ला डिवाइड करणारे सगळे नंबर शोधायचे, बरोबर? काय करायचं, सगळे नंबर शोधायचे. बघा बरं, ट्वेंटी एट वनच्या टेबलमध्ये येतो का? वन ला कोणत्या नंबरने मल्टिप्लाय केलं तर ट्वेंटी एट येतो, किंवा ट्वेंटी एट ला वन ने मल्टिप्लाय केलं तरी ट्वेंटी एटच येतो, बरोबर आहे का नाही? त्यानंतर बघा टू ए, टू ला कोणत्या नंबरने मल्टिप्लाय केलं तर ट्वेंटी एट येतो, बघा, टू मल्टिप्लाय फोर्टीन किंवा फोर्टीन मल्टिप्लाय टू केलं तर उत्तर काय येणार? Twenty eight. त्यानंतर फोर मल्टिप्लाय सेव्हन करावं लागेल किंवा सेव्हन मल्टिप्लाय फोर. म्हणजे या ठिकाणी काय झालं की तुमचा जो नंबर आहे हा number one two four seven fourteen आणि ट्वेंटी एट या सगळ्या नंबरच्या टेबलमध्ये येतोय, बरोबर आहे की नाही? म्हणजे थोडक्यात हे झाले याचे नातेवाईक. आलं का लक्षात? हे कोण झाले याचे नातेवाईक? एवढ्यांना निमंत्रण पाठवून द्यायचं बरं का. हा, म्हणून यांना काय म्हणायचं? सिंपल फॅक्टर किंवा साधारण अवयव.
अवयव.
काय म्हणायचं? सिंपल फॅक्टर किंवा साधारण अवयव, बरोबर.
साधारण अवयव.
हे झाले आपले सगळे लग्नाला बोलवण्याचे पाहुणे, सगळे पाहुणे रावळे, बरोबर की नाही? पण आता आपण त्या लग्नाच्या आधी लगेच लग्न जमवतो का? नाही. लग्न जमलं म्हणजे काय करतो? शुगर बॉक्स सेरेमनी करतो का नाही? म्हणजे साखरपुडा करतो ना? करतो का रे? हा, मग मला सांगा, जेवढे लोक लग्नाला असतात तेवढेच साखरपुड्याला असतात का?
नाही.
नाही. काय करता तुम्ही सांगा? कोणाला बोलवता साखरपुड्याला? सगळ्याला बोलवता का?
नाही.
मग कोणाला बोलवता?
जवळ. मुलीच्या
जे जवळचे असतील त्यांनाच बोलवतो ना? त्यांनाच बोलवतो ना? सगळ्यांना बोलवतो का? नाही. जे जवळचे असतील ठराविक लोक, बरोबर. लग्नाला हजार लोक बोलवायचे असतील तर सुपारीला आपण दोनशे तीनशे शंभर लोकच बोलवतो, बरोबर आहे का नाही? मग हे सगळे काय असतात? खूप जवळचे लोक असतात. तसंच आपल्या ह्या नंबरमध्ये प्राईम फॅक्टर आहे. काय आहे? प्राईम फॅक्टर किंवा मूळ संख्या. म्हणजे काय? मूळ संख्या म्हणजे काय? तरी ह्या नंबरमध्ये येणाऱ्या मूळ संख्या ज्या आहेत, मूळ म्हणजे जवळच्या असं समजा, थोडक्यात काय जवळच्या मूळ संख्या. या नंबरमध्ये बघा, सिंपल फॅक्टर काढले होते आपण ट्वेंटी एट चे, one two four seven fourteen आणि ट्वेंटी एट आले होते. यात मूळ संख्या कुठल्या आहे? प्राईम नंबर कुठले होते?
टू आणि सेवन.
टू आणि टू आणि हे प्राईम नंबर आहे, हे प्राईम फॅक्टर आहे. पण आपल्याला प्राईम फॅक्टर काढताना काय करायचं की त्यांच्यामध्ये मल्टिप्लिकेशनचं साईन द्यायचं. कुठलं द्यायचं? मल्टिप्लिकेशन, म्हणजे गुणाकाराचं चिन्ह द्यायचं आणि त्या गुणाकाराच्या स्वरूपात ती संख्या लिहायची असते. फक्त त्यांची मल्टिप्लिकेशन केल्यानंतर काय आलं पाहिजे उत्तर? तर तुमचा हा ट्वेंटी एट नंबर आला पाहिजे. म्हणजे कसं बघा, ट्वेंटी एट नंबर आपण याला जर टू ने डिवाइड केलं तर काय आहे ना, टू प्राईम नंबर आहे की नाही? मूळ संख्या आहे ना.
हो.
याला टू ने डिवाइड केलं तर काय येणार? फोर्टीन येतो बघा, बरोबर. मग परत फोर्टीनला असा नंबर घ्यायचा की जो प्राईम नंबर असला पाहिजे किंवा मूळ संख्या असली पाहिजे आणि त्याने हा fourteen divide, two seven जा Fourteen.
Two seven fourteen. Fourteen.
परत सेव्हनला पण असंच घ्यायचा, प्राईम नंबर कुठला आहे? सेव्हनच प्राईम नंबर आहे.
Seven.
Seven one जा, मग याचे नंबर काय आहे ना, टू मल्टिप्लाय टू मल्टिप्लाय म्हणजे दोन गुणिले दोन गुणिले सहा.
Seven. Seven. Sir, तिथे सेवन केलं असतं तर झालं असतं.
काय काय
सर, पहिले सेवन पण करू शकतो ना?
हे टूच्या जागी सेवन केलं असतं.
तरी पण चाललं असतं. कोणाला वाटलं सर मी ट्वेंटी एट ला जर पहिले सेव्हन ने डिवाइड केलं तर चालेल का?
डायरेक्ट पहिले सेवन सेवन केलं.
चालेल, काही अडचण नाही.
नाही.
सेव्हन ने डिवाइड केलं असतं काय आलं असतं? सेव्हन फोर जा ट्वेंटी एट. परत आता फोर ला डिवाइड करताना टू ने डिवाइड करावं लागेल का नाही?
हो.
कारण टू काय आहे? प्राईम नंबर आहे ना, म्हणजे मूळ संख्या आहे ना. मग टू ने डिवाइड केलं काय ना, टू टू जा परत टू वन जा टू, म्हणजे याचे फॅक्टर काय येतील? Seven multiply two multiply. आता मला सांगा, मल्टिप्लाय स्वरूपामध्ये आपण ज्यावेळेस नंबर लिहितो त्यावेळेस त्याची उलट पालट झाली तरी उत्तर चेंज होतं का?
नाही.
नाही. म्हणजे तुम्ही two multiply two multiply seven केलं काय किंवा seven multiply two multiply two केलं काय, उत्तर बदलतं का रे?
नाही.
काय चेंज झालं का याच्यात?
नाही.
नाही. मग असे जे काही हे नंबर आले आहेत यांना काय म्हणणार आपण? प्राईम फॅक्टर म्हणणार. काय म्हणणार?
Prime factor.
लक्षात ठेवा, सिंपल फॅक्टर मध्ये आपण कॉमा यूज करतो आणि प्राईम फॅक्टर मध्ये आपण काय यूज करतो? मल्टिप्लिकेशन. काय यूज करतो?
मल्टिप्लिकेशन.
किंवा गुणाकारात चिन्ह लिहितो. कळालं का?
हो.
अजूनही कोणाला कळालं नाही असं कोणी आहे का? नाही. ओके, लिहून घ्या चला पटकन. लिहिलं. मी एक उदाहरण देतोय, बघूया तुम्हाला जमतंय का. ठीक आहे.
अरे आकाली सर, तुम्हाला सोडून दाखवायला येते का?
हा, मला दाखवलं तरी चालेल. हे पुसून टाकतो हा मी.
हा, बोल ना.
झालेलं होतं का? बाकी होतं का?
सर, वरती असं बरोबर.
काय झालं?
डस्टर.
ओके, डस्टर आहे, ठीक आहे, काय हरकत नाही. बर, या ठिकाणी बघा, सगळ्यात महत्वाचा तुम्हाला नंबर देतोय, बघू एकदम सिंपल देतो. नंबर आहे एटीन. एटीन चे प्राईम फॅक्टर, सिंपल फॅक्टर काढा आधी. चला, साधारण अवयव अठराचे साधारण अवयव काढा. साधारण अवयव काढा किंवा इंग्लिशमध्ये फाइंड सिंपल फॅक्टर,
सर, झाले काढून.
एक मिनिट, ऑफ एटीन. काय करायचंय? एटीन चे सिंपल फॅक्टर काढायचे. दोन मिनिट थांबा, बाकीच्यांना पण सोडून. चला शोधून काढा एटीन चे नातेवाईक. एटीन कुठल्या कुठल्या टेबलमध्ये येत होते विचार करा. तुमचा एटीन ज्या टेबलमध्ये येतील तो नंबर शोधून काढायचा. समजतंय का सर्वांना?
हो. हो सर.
आणि सगळ्यात महत्वाचे म्हणजे तुम्हाला जे प्राईम फॅक्टर दिले किंवा मूळ अवयव दिलेले आहे किंवा ज्या मूळ संख्या दिल्या आहे या सगळ्या व्यवस्थित पाठ करायच्या. पाठ केलं तर येईल, नाहीतर येणार नाही.
नाही. सर, वनच्या टेबलमध्ये टूच्या, नाईनच्या, एटीनच्या.
व्हेरी गुड. हे बघा, याने सांगितलेलं आहे सर, याचे जे फॅक्टर आहे ना, हा eighteen one two three six nine eighteen या टेबलमध्ये येतो, बरोबर आहे का नाही?
One, two, three, three, six, nine, eight.
या पाड्यामध्ये येतो का नाही?
हो.
म्हणून हे काय झाले याचे
साधारण. साधारण अवयव.
साधारण अवयव. येतंय का लक्षात?
हो.
हा? या सगळ्या पाड्यामध्ये हा नंबर येतो. आता याचे सांगितले तुम्हाला प्राईम फॅक्टर काढायला किंवा आपण ज्याला काय म्हणतो, काय म्हणतो, मूळ संख्या, मूळ अवयव काढायला सांगितलंय.
Three multiply by two झाले. सर, काढले. काढले गेले.
बर, झाले असतील त्यांनी थांबा, मी सांगतो. बाकीच्यांनी काढा बरं तोपर्यंत.
सर, काढले. सर, काढलेले.
काढले?
सर, काढले.
बर बर, थांब थांब दोन मिनिटं.
सर, चांगला क्वेश्चन.
प्रश्न लिहून घ्या लागल्यास. अठराचे मूळ अवयव काढा.
किंवा इंग्लिशमध्ये find prime factor of eighteen. बघा, लक्ष द्या, काय करायचं सगळ्या आधी तुम्हीच सांगायचं मला. कसे फाइंड आउट करणार एटीनचे फॅक्टर सांगा.
Sir, two multiply three multiply three.
हा, सांग. Okay, तू डायरेक्ट फॅक्टरच सांगितले. कसं करणार पण मी असं विचारलं.
एटीननी टूला डिवाइड करायचं.
एटीनला टू ने डिवाइड करायचं. हा, टू ने डिवाइड केलं काय आहे ना, टू नाईन जा.
Nine. Eighteen.
बघा, ज्या नंबरला हा नाईन नाईन नंबरला एटीन येतो ना, म्हणून इथे नाईन लिहायचं. आता बघा, नाईन ला डिवाइड केलं, three three जा आणि थ्री वन जा Three.
Three three nine. Three one three. Three.
या ठिकाणी बघा, याचे जे काही प्राईम फॅक्टर आले ते काय आले? Two multiply three multiply three. आता बघा काय ही जे आहे
Sir, आपण दुसरं पण करू शकतो, तीन पण.
हे आपण उभ्या पद्धतीने केलं. हा, कोणाला असं वाटलं सर मी आडवं केलं चाललं का? आडवं म्हणजे कसं? कोणाला असं वाटलं सर एटीन जो आहे ना, एटीन व्हर्टिकल आणि हॉरिझॉन्टल दोन्ही मेथड बघू आपण. ही तुम्ही अशी केली, एटीन कोणत्या नंबरचे मल्टिप्लिकेशन येतो सांगा बरं.
Nine
nine to जा एटीन, बरोबर ना? परत या नाईनचे फॅक्टर पडतात का रे?
हो.
नाईन परत डिवाइड होतो का कुठल्या तरी नंबरने?
हो.
कोणत्या नंबरने?
थ्री. थ्री.
थ्री ने. थ्री थ्री जा आले का त्याच्यात फॅक्टर आले का?
नाईन. हो. हो.
कोणाला असं वाटलं सर तुम्ही नाईन मल्टिप्लाय टू केलं, आम्ही जर सिक्स मल्टिप्लाय थ्री केलं असतं मग काय केलं असतं? तर बघा, हे बघा एटीन आहे, एटीन ला मल्टिप्लाय केलं सिक्स थ्री जा एटीन होतात, बरोबर ना? परत सिक्स डिवाइड होतो का?
हो.
त्याला डिवाइड करून बघा कसं होईल, two multiply three multiply three, किती उत्तर आलं? किती आलं?
ते चालेल, ते चालेल, ते चालेल.
तेच आलं ना. फक्त काय झालं, ऑर्डर चेंज झाली, नंबरची ऑर्डर चेंज झाली. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं नंबरची ऑर्डर चेंज झाली तरी काही फरक पडत नाही. तुम्ही कोणत्याही मेथडने सोडवा, फक्त कंडिशन काय आहे, इथे जो नंबर घेणार आहात हा नंबर प्राईम असला पाहिजे. प्राईम फॅक्टर मध्ये काय पाहिजे? प्राईम नंबर पाहिजे, म्हणजे मूळ संख्या असली पाहिजे. जी संख्या तुम्ही घेणार आहे ती कशी पाहिजे? मूळ पाहिजे. मूळ म्हणजे काय, ती कुठल्याही पाड्यात परत यायला नको. कळालं? लिहून घ्या नंबर. पुढचा नंबर तुम्हाला सोडवायला हा देतोय तुमच्या समोर, नंबर आहे फोर्टी फाईव्ह.
सर, सिंपल आणि प्राईम दोन्ही फॅक्टर.
दोन्ही काढायचे. मग आता लग्न जमवायचं आहे, लग्नाला सुपारीचे पाहुणे वेगळे, लग्नाचे वेगळे शोधावं लागतील का नाही? दोन्ही काढून ठेवा, बरोबर ना? काय स्वरूप पाठवायचे ना पत्रिका? अरे तुझ्या लग्नाच्या नाही रे, त्या नंबरच्या. व्यवस्थित शोधा, कोणाला काही डाऊट असेल तर दाखवून द्या मला, नाही समजलं माझ्याकडे या. सलोनी बोल, काय अडचण?
सर, मला
काय मोठ्याने बोलणार बाई.
एटीनचा
एटीनचा समजला नाही काय? सिंपल फॅक्टर की प्राईम फॅक्टर? Prime factor. बघ, तुझा हा एटीन नंबर आहे ना, एटीन कोणत्या टेबलमध्ये, प्राईम नंबरच्या टेबलमध्ये येतो ते शोधायचं आपल्याला. प्राईम नंबर आपण लिहिले का नाही आधी? मग आता मला सांग, टू हा प्राईम नंबर आहे का? नाहीये, आहे ना? तर आता आपल्याला काय करायचंय, टू हा एटीन जो आहे, एटीन कुठल्या टेबलमध्ये येतो तो बघायचा. टूच्या टेबलमध्ये येतो. टू नाईन जा, टू नाईन जा एटीन, बरोबर? टू नाईन जा एटीन झालं. मग आता नाईनला असा नंबर शोधायचा की जो प्राईम पण असेल आणि नाईनला डिवाइड करतो. कुठला आहे असा? थ्री. थ्रीचा टेबल, थ्री वन जा थ्री, टू जा थ्री, टू जा सिक्स, थ्री थ्री जा, सो थ्री थ्री जा नाईन होतो.
सर झालं.
म्हणून आपण काय घेणार? थ्री थ्री जा नाईन. इथे काय घेणार? क्वेश्चन घेणार. ओके, सो पुन्हा थ्री कुठल्या प्राईम नंबर टेबलमध्ये येतो? थ्रीच्याच येतो ना? मग थ्री वन जा थ्री. मग आपण हे जे नंबर घेतले two into three into three यांची मल्टिप्लिकेशन लिहायची जे आले ते. हे बघा असं कळालं?
सर झाले. हो सर.
झालं? ओके, कोणाचं कोणाचं झालं? फॉर्टी फायचं लक्षात आलं का सलोनी? आता पुढे फोर्टी फाय पण सांगतो, लक्ष दे हा, नसेलच समजलं तर. फोर
सर किती वाजले?
बघावं लागेल. बघा, फॉर्टी फाय आहे. आपल्याला काय करायचं आहे, या नंबरमध्ये फोर्टी फायचे सिंपल फॅक्टर काढायचे किंवा साधारण अवयव काढायचे. कसे काढणार? बघा, हा नंबर आहे तुमचा फोर्टी फाईव्ह. याचे काय काढायचे? साधारण अवयव किंवा मराठीमध्ये त्याला काय म्हणतो आपण? Simple factors. सगळ्यात पहिले सांगा बरं, वन आणि फोर्टी फाय हा नंबर सगळ्या नंबरचा सिंपल फॅक्टर असतो. हा, लक्षात ठेवा, कोणताही नंबर असो त्याचा सिंपल फॅक्टर वन आणि तो नंबर स्वतः हे असणार म्हणजे असणार. आता ते सोडून पुढचे कोण सांगेल?
Three three
three. थ्रीला कोणत्या नंबरने मल्टिप्लाय करावं लागेल?
fifteen five five nine nine
Fifteen, very good. Five, five ला कोणत्या नंबरने multiply? nine. अजून आहे का कोणाचे वेगळे?
nine.
नाही. म्हणजे या सर्व नंबरच्या टेबलमध्ये तुमचा हा नंबर येतो का नाही? येतो का? म्हणून या नंबरला काय म्हणणार आपण?
Simple factor factor साधारण अवयव.
simple simple factor म्हणजे काय? म्हणजे काय? What is simple factor?
All related number that divide by that number. Okay, ज्या नंबरच्या टेबलमध्ये दिलेली संख्या येत असेल त्या सगळ्या संख्यांना आपण काय म्हणणार? त्याचे साधारण अवयव.
अवयव.
कळालं? मग आता बघा, यामध्ये प्राईम नंबर कुठले, म्हणजे मूळ संख्या कुठले आले सांगा बरं.
थ्री आणि फाय.
थ्री आणि मग जर आपल्याला मूळ अवयव शोधायचे असतील तर कशी शोधणार?
फाय.
तर तुमचा हा जो काही फोर्टी फाय नंबर आहे कुठल्या प्राईम नंबरने येतो बरं मल्टिप्लायमध्ये?
Nine.
Nine. Nine हा प्राईम नंबर आहे का?
Five.
Five. Five ला कोणत्या नंबरने मल्टिप्लाय केलं तर Forty five.
Nine. Nine.
Five nine जा.
Forty five.
बर बघा, आता नाईन घेतला तुम्ही, पण नाईन हा प्राईम नंबर आहे का?
Nine.
नाही, म्हणजे तो पुन्हा divide होतो थ्री मल्टिप्लाय.
Three multiply three.
मग आपण याचे फॅक्टर काढून घ्यायचे, ते येतील five into three multiply three. आता बघा, यांचे परत फॅक्टरायझेशन होत नाही, परत ते डिवाइड होत नाही, म्हणून आपलं उत्तर काय असणार? Five into three into three. आणि कोणाला वाटलं सर तुम्ही असं करायऐवजी आम्ही जर असं केलं असतं, फोर्टी फाय ला जर फाय ने डिवाइड केलं असतं तर कसं येईल? तर बघा, तुम्ही तेच केलं असतं, फाईव्ह नाईन जा फोर्टी फाईव्ह, परत नाईन ला डिवाइड करण्यासाठी थ्रीचा यूज केला असता, थ्री थ्री जा नाईन आणि थ्री वन जा थ्री. आले का सेम फॅक्टर? हा, येतंय का लक्षात? हा, सगळ्यात महत्वाचं याला म्हणायचं सिंपल फॅक्टर किंवा प्राईम फॅक्टर. आणि हा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.